पाताळातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो जान ठोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्धन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका वीराची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्षे लागेल, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी पडेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मनातील आम्ही मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते. मला असे वाटते, अहो खरंच संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेतात अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तो कॉलर ताट करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांचा सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. Maratha one man show. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडी तो शिवाजी महाराज तैयार होते. उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते तो झुककर अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन सोळाशे साठ मध्ये महाराजांचे सात मराठे लढले. त्याचे नाव शाहिस्तेखान बुर्जी असे आहे. याच खानानं शिवरायांनी केलेला अहवालाचा प्रसंग नमूद केलेला आहे आणि याच बुर्जीत खानाला आणखी कठोर नोंदवली आहे. तो जर लिहितो, शिवराय आले जसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, आणि जरीही त्यांनी पळवली असेल तर बेफिकर राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य होणंच की आज या संबंध भारतीय समाजाला शिवराय शिवराय शिवरायांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाचा महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. छत्रपती शिवाजीराजांना मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या कोस्टल विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असा हा छत्रपती शिवाजीराजांचा धडा शिकवला जातो. अरे देशांमध्ये छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आपलं दुर्दैव आमच्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल शिव शिवाजीराजांचा खूबी जन्म घेतल्याचा तर त्याचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. अरे शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असते, मग शिवाजी महाराजांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा आरमाराला प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा घोडदलाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांबरोबर आग्राला गेलेला मदारी मेहतन. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातले एकमेव चित्र उपलब्ध आहे. त्या चित्रकाराचे नाव वीर मोहम्मद. आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी नीट ऐका, अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नख्या पाठवून देणारा रुस्तुमे चव्हाण हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांचे सैन्य करू शकतात, तर मग शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोध करू शकतात का? अरे शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही किंवा एकही कुराण जाळले नाही, याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे. रायगड किल्ला राष्ट्राने बांधल्यानंतर तिथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. महाराजांनी मंत्र्याला विचारले, जगदीश्वराचे मंदिर तर बांधले हो, पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद कुठे आहे? मंत्र्यांनी विचारले, महाराज जागा दाखवा.
शिवरायांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद बांधून घेतली. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर समाजापुढे गेला तर या देशात सामाजिक दुनिश्चितच नाहीशी होईल. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. जिजाऊनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उतरले, महासाहेब, अफजल खान मारला गेला. जिजाऊनी विचारले, त्याचा प्रेत कुठे आहे? महाराज बोलले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. नंतर काय म्हणाले असेल हो जिजाऊ? शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला